Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे तालुक्यात दोन विचित्र अपघात. शिरूर चौफुली परिसरात चारचाकी आणि दुचाकीमध्ये धडक, तिघांचा मृत्यू. धुळे तालुक्यातील शिरूर चौफुली ते विंचूर फाटा परिसरात काल दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी दोन ते तीन वाजेच्या सुमारास दोन विचित्र अपघात झाले. या अपघातात तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पहिल्या अपघातात चारचाकी वाहनाने दुचाकी स्वाराला धडक दिली. या धडकेनंतर दुचाकी स्वाराने दुसऱ्या दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात गंभीर स्वरूपाचा झाला. दुसऱ्या अपघातात चारचाकी वाहन आणि दुचाकीमध्ये समोरासमोर धडक झाली. या दोन अपघातांमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच धुळे तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात नोंद सुरू असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केला जात आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.